नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आंबट, गोड, थंडगार असे पदार्थ खावेसे वाटतात, म्हणूनच मग मी आज करणार आहे दहीवडे. दहीवड्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत तशी शेअर केलेली आहे, पण ते साऊथ इंडियन स्टाईलचे दहीवडे हे आहेत आणि त्याला तडका असतो. तर मी आज जरा थंड आणि गोड असे दहीवडे बनवणार आहेत. तर त्यासाठी मी घेतली आहे एक वाटी उडदाची डाळ. आता ही उडदाची डाळ आपल्याला पूर्ण रात्रभर पाण्यात नाही भिजवायची आहे, हिला आपण फक्त 4 तास भिजवायची आहे. तर मी हिला 4 तास बुडत्या पाण्यात भिजत ठेवते. 4 तास झाले आहे, डाळ भिजून गेली आहे, छान फुलून आली आहे, तुम्ही पाहू शकता. आता हिचं पाणी काढून घेते, 2 पाण्याने धुवून घेते. नेहमीप्रमाणे हे डाळींचं पाणी रोपांना टाकते आणि हिला एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे आपल्याला. ही डाळ दळताना आपल्याला पाणी अगदी कमी वापरायचं आहे, पीठ अजिबात लूज राहू द्यायचं नाही. आणि मिक्सर जरा गरम होऊन जातं, आपण कमी पाण्यात दळणार आहोत म्हणून, तर आपण जरा गार पाणी वापरायचं. अगदी थोडं थोडं, अगदी आईस क्यूब वापरले तरी चालतील. आणि अगदी थोड्या पाण्यात छान चिकन दळून घ्यायचं आहे. इतकं सॉफ्ट आपल्याला छान दळून घ्यायचं आहे, पाहू शकता एकदम मस्तच. सर्व डाळ दळून घेते. डाळ छान चिकन दळून झाली आहे. आता यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मीठ टाकल्यानंतर आपण याला लगेचच एकाच डायरेक्शनने छान फेटून घ्यायचं आहे. आणि हे फेटतानाच आपण तेलही गरम करायला ठेवायचं आहे. ही डाळ ज्या वेळेला आपण दळतो की हिला पीठ पडू द्यायचं नाही. आपण जर पीठ राहू दिलं तर हे वडे ज्या वेळेला करतो त्यावेळेला हे खूप तेल पितात. दळलं की लगेचच वडे करायला घ्यायचे. खूप कमी पाण्यात दळली डाळ छान दळल्या गेली आहे. आता मी तेलही ठेवलं आहे तापत. तेल तापून गेलं आहे. वडे आपल्याला आता करून घ्यायचे आहे. तर पाण्याचा हात लावायचा आणि मग आपण आपल्याला हवे त्या प्रमाणात वडे आपण यात सोडायचे आहे. गोल गोल वडे आपण करून घेऊया. मीडियम फ्लेमवरच वडे तळायचे आहे, ते आत कच्चे राहायला नको म्हणून. छान होत आहेत वडे आता. तर वडे आपण काढून घेऊया. अजिबात तेलकट दिसत नाही आहे, तुम्ही पाहू शकता. असं तेल नितरून घ्यायचं.
आणि हे वडे आपण काढल्याबरोबर लगेचच एका भांड्यात पाणी घेतलं आहे, त्या भांड्यात पाण्यात आपण हे टाकून द्यायचे आहे. सर्व वडे तळून तळून यात टाकायचे आहे आणि भिजू द्यायचे आहे. दुसरे वडे तळायला घेते. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे आपण वडे तळू शकतो. मी मागील जो व्हिडिओ केला आहे त्यात मी वेगळ्या पद्धतीने वडे तळले आहेत, अगदी मेदू वड्यासारखे. आज गोलच वडे करते. वडे खूप सुंदर झाले आहेत. मी यातले अर्धे वडे म्हणजे एक घाणा तरी कोरडा ठेवणार आहे, बाकी वडे पाण्यात टाकते, म्हणजेच दह्यात टाकायचे आहेत आणि थोडे वडे कोरडे ठेवायचे आहे. मुलांना कोरडे वडे पण फार आवडतात, दही वडे तर आवडतातच. झाकून ठेवूया. तुम्हाला एक वडा फोडून दाखवते, अजिबात तेलकट नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप सुंदर आणि अतिशय स्पॉन्जी, मऊ, अगदी सॉफ्ट, अगदी कापसासारखे मऊ वडे झालेले आहेत. कोरडे वडे तळून झाले आहे. भरपूर होता, एका वाटी डाळीत भरपूर वडे होतात. दह्यात टाकण्यासाठी पण आपण हे भिजवले होते, तेही आहेत, हे पण आहेत. एक वाटी डाळीत खूप छान वडे तयार झाले आहेत. आता आपण दह्यातले वडे तयार करून घेऊयात. हे पण छान भिजत आले आहे. आता आपण एका बाउलमध्ये दही घ्यायचं आहे. मी रात्रीच दही लावलं आहे, फ्रेश दही आहे हे. आपल्याला आवडेल तसं दही घ्यायचं आहे, जास्त कमी. आपले वडे बुडतील इतकं दही तर आपल्याला घ्यावंच लागेल. एवढं दही घेते आहे आणि दही छान फेटून घ्यायचं आहे. त्या दह्यात आपण टाकूयात पिठी साखर, 4 चमचे पिठी साखर घालूया. गोड तुम्हाला किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पण टाकू शकतात, कमी जास्त. मी 4 चमचे टाकते आणि साखर टाकल्यावर पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही कमी वाटतंय, मी सर्वच टाकून देते. अर्धा लिटरच्या वर दूध लावलं होतं, सर्व दही वापरलं आहे, कारण की वडे पाण्यात टाकल्यामुळे भरपूर फुलून आले आहे, खूप मस्तच फुलले आहे ते, त्यामुळे दही पण भरपूर लागेल छान बुडण्यासाठी. दह्यात साखर मिक्स झाली आहे. आता हे वडे डायरेक्ट न टाकता आपण अगदी हलकं पाणी प्रेस करायचं आणि वडे यात सोडायचे. खूप जोरात दाबले तर वडे फुटतील, हलकं हलकं प्रेस करायचं फक्त.
हे सर्व वडे दह्यात आता छान बुडवून ठेवायचे आहे. एक तासभर आपण यांना आता झाकून ठेवणार आहोत. 2 तास झाले आहे. वडे कसे झाले पाहूयात आपण. वा, छान मुरून गेले आहेत मस्तच. त्याचे छान दही मस्त जिरून गेले आणि वडे फुटले पण नाही आपले, एकदम छान आहेत. आता आपण यांना मस्त सर्व करून घेऊया. यावर टाकायचं आहे आपल्याला 1 चिमटी लाल तिखट, 1 चिमटी मिरेपूड आणि थोडेसे टाकूया भाजलेल्या जिरेची पावडर, अगदी थोडीशीच टाकायची आहे. यात टाकायचं आहे थोडीशी चिंच खजूरची चटणी आपल्या आवडीप्रमाणे. म्हणूनच आपण दही जरा जास्त आंबट घेत नाही, फ्रेश दही घेतो. आणि आता टाकायची आहे थोडीशी पुदिना हिरवी मिरचीची चटणी. याने वडे अतिशय सुंदर आणि चविष्ट लागतात. आपले दही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.